आपल्या स्वराज्याची राजधानी म्हणजे रायगड, या स्वराज्याचा प्राण. आणि याच स्वराज्याच्या रायगडावरती छत्रपती शिवरायांची समाधी आणि छत्रपती शिवरायांच्या समाधीच्याच पाठीमागं वाघ्याची समाधी, वाघ्या कुत्र्याची. आता आपण टीव्ही चॅनलच्या माध्यमातून पाहतोय की ही वाघ्या कुत्र्याची समाधी काढायची म्हणतात, परंतु खरंच या वाघ्या कुत्र्याच्या जागेवरती कुणाची समाधी आहे याची रहस्यमय माहिती आज आपण जाणणार आहोत. मित्रांनो, ही माहिती पाहून अक्षरशः आपल्या डोळ्यात पाणी येईल की आजच्या परिस्थितीमध्ये सुद्धा छत्रपतींच्या नावावर जगणारी किती कुत्री आहेत. नाव घेऊन जगायचं की आम्ही छत्रपती शिवरायांच्यावरती किती प्रेम करतोय, आम्ही परत हे स्वराज्य उभं करतोय, स्वराज्यासारखं आम्ही राज्य करतोय, असं दाखवून द्यायचं काम या ठिकाणी चाललंय बघा. मित्रांनो, त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा. आपण छत्रपती शिवरायांचे, छत्रपती शंभूराजांचे मावळे आहात. हा व्हिडिओ पहा आणि जास्तीत जास्त शेअर करा ही खरी माहिती. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. मित्रांनो, छत्रपती शिवरायांनी हे सुंदर स्वराज्य निर्माण केलं. 3 एप्रिल हा दिवस हा काळा दिवस म्हणावा लागेल, कारण 3 एप्रिलच्याच दिवशी 12 वाजता दुपारी छत्रपती शिवरायांनी आपला देह या रायगडावरती ठेवला आणि संपूर्ण स्वराज्यामध्ये दुःख पसरलं. तर मित्रांनो, छत्रपती शिवराय गेल्यानंतर किल्ल्याच्या बाहेर सुद्धा ही बातमी पसरून दिली नाही बघा कुणालाच. soyrabai साहेब यांनी स्वार्थासाठी केवळ की माझा मुलगा राजा बनावा आणि लवकरात लवकर बनावा म्हणून ही बातमी सुद्धा पसरून दिली नाही बघा. मित्रांनो, त्यावेळी छत्रपती शंभूराजा आपलं पन्हाळगडावरती होतं, त्यांना सुद्धा बातमी कळून दिली नाही. soyrabai या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या पत्नी आणि काही ब्राह्मण मंडळींनी साथ दिली त्यांना आणि ही बातमी शंभू राजांना सुद्धा कळून दिली नाही बघा. आणि छत्रपती शिवरायांचा अंतिम विधी रायगडावरती असणारं जगदेश्वराचं मंदिर म्हणजे महादेवाच्या मंदिरासमोर छत्रपती शिवरायांची चिता त्या ठिकाणी तयार करण्यात आली आणि छत्रपती शिवरायांना त्या ठिकाणी अंतिम विधी देण्यात आला. आणि त्या ठिकाणी अशी कथा सांगितली जाते बघा पुढं की त्यावेळेस छत्रपती शिवरायांचा एक कुत्रा होता, त्याचं नाव वाघ्या होतं आणि हा वाघ्या कुत्रा छत्रपती शिवरायांच्या अंतिम विधीच्या वेळी त्या ठिकाणी होता. कथा आहे सांगण्यात येते पुढं. आता आहे अंतिम विधी झाल्यानंतर महाराजांचा सगळी लोक परत माघारी चालली. वाघ्याला वाटलं की पालखीमध्ये आपलं राजं नाहीत म्हणून वाघ्याला दुःख झालं आणि वाघ्यानं छत्रपती शिवरायांच्या चितेत उडी मारली. वाघ्यानं आपला देह त्या ठिकाणी समर्पित केला, अशी कथा सांगण्यात येते. पुढे आपण जाणणार आहोत खरं काय आणि खोटं काय. 2 ते 3 महिन्याचा काळ गेला मित्रांनो. छत्रपती शिवरायांच्या मृत्यूनंतर ही बातमी कळायला शंभूराजांना, शंभूराज पन्हाळगडावरती होतं, राजं त्या ठिकाणी आलं बघा. 3 महिन्याचा काळ गेला आणि राजं रायगडावरती आलं. सगळं माहिती आहे आपल्याला इतिहास, पण तरी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतोय. सगळा मंत्र्यांनी घाट घातला होता की शंभूराजापर्यंत बातमीच गेली नाही पाहिजे, त्याच्या आधी राजाराम म्हणाला राजा करायचा हा डाव घातलेला त्या ठिकाणी होता बघा. परंतु शंभूराजे येते, शंभूराजे रायगडावरती आले.
आणि त्या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या समाधीचं बांधकाम त्या ठिकाणी स्वतः शंभूराजांनी करून घेतले बघा. 12 फूट खड्डा खांदला होता, 2 कमानीचं बांधकाम केलं आणि या 2 कमानीच्या मध्यभागी शिवछत्रपतींच्या अस्थी होत्या आणि वर अष्टकोनी चौथरा बांधला काळ्या दगडात अगदी. हे शंभूराजांचं काम आहे मित्रांनो, ध्यान देऊन ऐका. आणि यावेळी छत्रपती शिवरायांच्या पत्नी पुतळाबाई साहेब, फार प्रेम होतं राजांच्यावरती आणि छत्रपती शंभूराजावरती तर फार प्रेम होतं, स्वतःच्या मुलाप्रमाणे प्रेम करत होत्या. आणि त्यावेळी पुतळाबाई साहेब शंभूराजांची वाट पाहत होत्या, डोळ्यात पाण्याच्या धारा वाहत होत्या. राजा त्या ठिकाणी आले, शंभूराजे. शंभूराजांना त्या ठिकाणी छत्रपती शिवरायांचे अखेरचे शब्द काय होते ते सांगण्याचं काम, तो निरोप पोचवण्याचं काम पुतळाबाई साहेबांनी केलं बघा त्या ठिकाणी शंभूराजांना. आणि सांगितलं की मला आता इथं राहायचं नाही, मला सती जायचे. शंभूराजांनी अनेक वेळा प्रयत्न केला समजावण्याचा, परंतु त्या ठिकाणी ऐकलं नाही पुतळाबाई साहेबांनी. आणि मित्रांनो, पुतळाबाई साहेबांनी छत्रपती शिवरायांचे जोडे मांडीवर घेऊन ज्या ठिकाणी शिवछत्रपतींना अग्नी देण्यात आला होता त्याच जागेवरती चिता रचली गेली आणि स्वराज्याच्या महाराणी पुतळाबाई साहेब त्या ठिकाणी सती गेल्या बघा. आणि मित्रांनो, स्वतः छत्रपती संभाजीराजांना छत्रपती शिवरायांच्या समाधीच्या जवळ पाठीमाग पुतळाबाईंची समाधी त्या ठिकाणी बांधली होती, दगडी चौथरा. मित्रांनो, खरी जागा मासाहेब पुतळाबाई साहेबांची बघा ही समाधीची जागा. आणि पुढे नंतर छत्रपती शंभूराजांनी 9 वर्ष राज्य केलं. तुम्हाला सगळं माहिती की औरंगजेब हा पापी आला, राजांना पकडलं, सगळ्या घटना पुढे घडत गेल्या. आणि छत्रपती शंभूराजानंतर हे स्वराज्य चालवण्याचं काम पुढं छत्रपती शंभूराजांचे पुत्र शाहू महाराज सुटून आले कैदीतून औरंगजेबाच्या, आणि नंतर त्यांनी परत राज्य केलं. आणि मित्रांनो, छत्रपती शाहूराजांचं राज्य झाल्यानंतर बघा, शाहूंचा पुत्र, या शाहूंच्या पुत्राला पेशव्यांनी कैद केली साताऱ्याला, लक्षात ठेवा. आणि हे राज्य पेशव्यांच्याकडे गेलं, सरळ मार्गाने गेलेलं नाही हे राज्य, कैद केलं शाहूंच्या मुलाला. आणि त्यावेळी मित्रांनो बंड सुद्धा घडलं होतं साताऱ्यामध्ये. साताऱ्यामधल्या कित्येक लोकांनी विरोध केला होता, परंतु हा विरोध त्यांचा मोडून काढला पेशव्यांनी आणि पेशव्यांनी पुढे राज्य केलं. मित्रांनो, ध्यान देऊन ऐका, ज्यावेळेला पेशव्यांच्या ताब्यामध्ये असणारा हा रायगड होता आणि पेशव्यांच्या ताब्यातून हा रायगड ज्यावेळी इंग्रजांच्याकडे गेला त्यावेळेला इंग्रज अधिकाऱ्यांनी केलेलं वर्णन आहे त्या ठिकाणी की छत्रपती शिवरायांच्या समाधीची काय अवस्था झाली होती. समाधी पडलेली होती, गवत उगवलेलं होतं, इंग्रज अधिकाऱ्यांनी वर्णन केले. अशी परिस्थिती होती बघा. म्हणजे पेशव्यांनी लक्ष दिले का छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीकडे? राज्य केलं, छत्रपती शिवरायांच्या नावाखाली राज्य केलं, आपले वाडे बांधले, परंतु छत्रपती शिवरायांच्या समाधीचं काम सुद्धा पेशव्यांना करता आलं नाही. हा इंग्रज अधिकाऱ्यांनी पुरावा दिलाय.
आणि नंतर आपल्याला माहिती आहे मित्रांनो, इंग्रजांनी कुणालाही त्या किल्ल्यावरती जाण्यास बंदी केली होती बघा, कुणाला जाऊन देत नव्हते. शेकडो वर्षाचा काळ गेला, अहो लोकांना समाधीचा विसर पडला होता, एवढी भयानक अवस्था झाली होती त्यावेळेस. कुठे हे समाधी हे सुद्धा माहित नव्हतं लोकांना. आणि पुढे नंतर महात्मा ज्योतिराव फुले यांनी ही समाधी बघा धुंडून काढली, म्हणजे पाहिली समाधी गवतातून ह्याच्यातून जाऊन पाहिली, शोध घेतला समाधीचा खरा, आणि पहिली शिवजयंती त्यांनी साजरी केली. मित्रांनो, ही खरी माहिती. आता प्रश्न जो आता निर्माण झालाय की छत्रपती शिवरायांच्या शेजारी असणारी वाघ्याची समाधी आली तरी कशी आणि ही कुणी बांधली समाधी, हा प्रश्न पडलाय. आता लोक म्हणतात, छत्रपती संभाजीराजे म्हणतात की समाधी काढून टाका वाघ्याची. खरं आहे ते, काढून टाकाय पाहिजे. तर मित्रांनो, चिंतामण गोगटे या लेखकानं, या इतिहासकारानं महाराष्ट्र देशातील किल्ले नावाचं एक पुस्तक लिहिलं होतं आणि या पुस्तकामध्ये या वाघ्या कुत्र्याची कहाणी लिहिली होती बघा. मग सांगितल्याप्रमाणे वाघ्यानं चितीमध्ये उडी टाकली अशी कहाणी लिहिली होती. आणि हे पुस्तक ज्या वेळेला प्रकाशित झालं, हे पुस्तक राम गणेश गडकरी यांच्याकडे हे पुस्तक पोचलं आणि राम गणेश गडकरी यांनी या पुस्तकातील वाघ्याची कहाणी ऐकली. अहो, कहाणीच अशी होती की अक्षरशः डोळ्यात पाणी येईल अशी एका प्रामाणिक कुत्र्याची कहाणी होती. आणि त्यांना ही सगळी कहाणी खरी वाटली आणि त्यांना वाटलं याच्यावरती एक नाटक तयार करावं. आणि त्या ठिकाणी राम गणेश गडकरी यांनी एक नाटक तयार केलं याच्यावरती, राजसन्यास. आणि हे संपूर्ण नाटक वाघ्याला समर्पित होतं बघा. नाटकाचा अर्धाच भाग झाला आणि मित्रांनो, या ठिकाणी सर्व लोकांना खरं वाटलं बघा हे नाटक. म्हणजे वाघ्या कुत्र्याची जी कथा आहे ती सगळ्यांना खरी वाटली. आणि दुसरं सांगायचं म्हटलं तर चिंतामण गोगटे यांनी किल्ल्याच्या जवळपास जाऊन काही धनगर समाज यांच्याकडून माहिती काढली होती की बाबा खरंच वाघ्या कुत्रा होता का. काही लोक गाण्यातून त्यांच्या माहितीतून धनगर समाजाच्या हे पुस्तक लिहिलं गेलं होतं. आणि नंतर पुढे चिंतामणी केळकर यांनी वाघ्या कुत्र्याची समाधी 1936 साली रायगडावरती उभारली बघा. आणि मित्रांनो, ती बातमी सगळ्यांना खरी वाटायला लागली. आपण इतिहासाचा अभ्यास केला तो शेकडो वर्षाचा जरी काढला इतिहास तरी छत्रपती शिवरायांच्यावर कुठेही वाघ्या कुत्रा नव्हताच, अजिबात नव्हता. कितीतरी लोकांनी त्याची माहिती काढण्याचा प्रयत्न केला परंतु कुठेही वाघ्या कुत्रा नव्हताच. परंतु केवळ ही अफवा पसरून हा इतिहास त्या ठिकाणी लोकांच्या डोळ्यासमोर आणण्याचा प्रयत्न केला लोकांनी बघा. आणि या ठिकाणी मूळ जी समाधी होती ती राणी पुतळबाई साहेब यांची होती हो. खरंच छत्रपती शंभूराजांनी या ठिकाणी समाधी बांधली होती, परंतु पुढे काळ गेला, त्याची दुरुस्ती झाली नाही, ऊन वारा पाऊस याच्यामुळे ही समाधी उद्ध्वस्त झाली होती बघा. आणि या ठिकाणी वाघ्याची समाधी अशा प्रकारे बांधण्यात आली. त्यामुळे मित्रांनो, ज्यांनी हे सुंदर स्वराज्य निर्माण केलं, ज्या शिवछत्रपतींच्या पत्नीनं शंभू बाळावरती एवढं प्रेम केलं आपा, त्या शिवछत्रपतींच्या पत्नीची समाधी खरी आहे त्या ठिकाणी. परत तिचा उद्धार व्हावा त्या समाधीचा. आणि छत्रपती आताचे छत्रपती संभाजीराजांनी पुढाकार घेऊन खरंच ही समाधी परत बांधावी होती तशी.
आग्रहाची विनंती. तर मित्रांनो, आम्ही ही माहिती सांगण्याचा प्रयत्न केला, आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा तोडक्या मोडक्या शब्दात. त्या गोष्टीला आपण सपोर्ट करा आणि खरा इतिहास लोकांच्या पुढे आणण्याचा आपण प्रयत्न करा, त्यासाठी शेअर करा. मित्रांनो, छत्रपती शिवरायानंतर, छत्रपती शंभूराजानंतर, छत्रपती शाहूराजानंतर हे जे राज्य आहे ती खेचून घेतलं हो पेशव्यांनी. काही पेशवे चांगले होते, ते काही पळपुटे होते, परंतु शिवछत्रपतींच्या समाधीचा विकास त्यांना करता आला नाही. पुढे नंतर 1927ला छत्री बांधली बघा. तर मित्रांनो, इंग्रजांचं राज्य गेल्यानंतर भारत स्वतंत्र झाला आणि भारत स्वतंत्र झाल्यानंतर प्रत्येक 5 वर्षाला बघा सरकार येते आणि प्रत्येक सरकारमधल्या मंत्र्यांनी म्हणायचं की आम्ही शिवछत्रपतींचं स्वराज्य आणतोय परत. प्रत्येकाने म्हणायचं, बोंबलायचं. आणि या महाराष्ट्रातील छत्रपती शिवरायांचा प्राण इतिहास म्हणजे या महाराष्ट्रातील गडकोट किल्ल्यांची दुरवस्था झाली हो. लाखो कोट्यवधी रुपये नुसतं खान्यात घालवायचं, किल्ल्यावर काय सापडते पुरातन खात्यानं. आणि त्या पैशातून आपली घरं बांधली या लोकांनी बघा, घरं भरली, बिल्डिंगा बांधल्या, परंतु छत्रपतींच्या किल्ल्यांची सुधारणा त्या ठिकाणी झाली नाही. मित्रांनो, हे केवळ राजकारण चाललंय छत्रपतींच्या नावावर पोट भरण्याचे. कित्येकांनी पक्ष स्थापन केले, परंतु आठवतंय का आपल्याला की छत्रपतींच्या किल्ल्याचं कुठं बांधकाम मोठं केलंय म्हणून? मी नावं घेत नाही कुठल्या पक्षाची. आमदार झाले, खासदार झाले, केवळ छत्रपतींच्या नावावरती आणि छत्रपतींच्या झेंड्यावर, परंतु छत्रपतींच्या स्वराज्याची व्याख्या मात्र कोणाला कळाली नाही की स्वराज्य म्हणजे नक्की तरी काय. तर मित्रांनो, छत्रपतींच्या किल्ल्यांच्याकडे आपण लक्ष द्या. आपल्या तालुक्यातील आमदार, खासदार यांना आग्रह करा आपण की छत्रपतींचे इतिहास जर जिवंत ठेवायचा असेल तर छत्रपतींचे किल्ले बांधणे जरुरीचे आणि हा इतिहास शाळेमध्ये येणं गरजेचं आहे बघा. ही तळमळीची विनंती, प्रत्येकानं आपण आग्रह करा आपल्या आमदाराला. आणि हे जे पुरातन खातं हे बंद करून टाकायला पाहिजे बघा. ही काही काम करत नाही, सुधारणा करून बी देत नाही, अजिबात सुधारणा करून देत नाही. पुरातन खातं आडवं येतंय, कुठं काय गेलं पुरातन खातं आडवं येतं, यार कशाचं पुरातन खातं पेटवायचं का पुरातन खातं? छत्रपतींचे किल्ले आमचे पडायला लागले. तर मित्रांनो, आग्रह धरा छत्रपतींचे किल्ले दुरुस्त करण्याचा, बाकी काय नाही. सगळ्या तरुणांनी संघटित व्हा, सर्व जाती धर्मातील, आणि हेच खरं छत्रपतींना आवडेल. आणि येणाऱ्या गुढीपाडव्याला मित्रांनो, छत्रपती शंभूराजांच्या नावानं, छत्रपती शिवरायांच्या नावानं आपल्या घरावरती भगवा झेंडा नक्की लावा आणि हेच खरं महाराजांना आवडेल बघा भगवा झेंडा. मित्रांनो, ही माहिती आवडली तर जास्तीत जास्त शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.